तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangrampur तालुक्यातील ग्रामपंचायत पळशी झाशी मार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व सेवा पंधरवडा अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान महिला बचत गटामार्फत वस्तू विक्री प्रदर्शनी तसेच बक्षीस वितरण कार्यक्रम चार ऑक्टोबर रोजी घेण्यात आला. सेवा पंधरवाड्या अंतर्गत राबविण्यात आलेल्या या कार्यक्रमास प्रसंगी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी सर्वप्रथम गणेश महाराज यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांचे पूजन करून गावातून टाळ मृदंगाच्या गजरात भव्य अशी स्वच्छता रॅली काढण्यात आली. पंचायत समिती संग्रामपूर येथे कार्यरत प्रवीण गोंड यांचा मुलगा वंशचा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वंश प्रवीण गोंड या चिमुकल्याच्या वृक्षप्रेमामुळे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते सर्व रोजगार सेवकांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर श्री शंकरगिरी महाराज मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमामध्ये महिला बचत गटांच्या वतीने विविध स्टॉल लावण्यात आले होते. बचत गटाच्या या प्रदर्शनीचे आमदार डॉक्टर संजय कुटे तसेच उपस्थित मान्यवरांच्या वतीने पाहणी करण्यात आली. एम सी एन न्यूज मराठीकरिता श्याम वाघ, पळशी झाशी.